तळा बसस्थानकाच्या उघड्या खड्ड्यांमुळे नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झालाय आणि बस स्थानकाचं उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी इथल्या नागरिकांकडून केली जाते. बसस्थानकासमोरचं काँक्रिटीकरण, संरक्षण भिंत, शौचालय आणि त्यावरती विश्रांत खोली असं बसस्थानकाच्या कामाचं स्वरूप आहे आणि गणेशोत्सवापूर्वी काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण करण्यात येऊन ह्या ठिकाणी एस टीची वाहतूक सुरू झाली आहे. पण बाजूलाच शौचालयासाठी एक मोठा खड्डा आणि संरक्षण भिंतीसाठी सहा मोठे खड्डे खोदण्यात आलेत. गणेशोत्सवानंतर उर्वरित कामाला सुरुवात करण्यात येईल असं संबंधित ठेकेदारांनी सांगितलेलं होतं. पण प्रत्यक्षात कामाला सुरुवात न झाल्यानं ह्या खड्ड्यांमधनं पाणी, प्लास्टिक पिशव्या, बॉटल्स आणि विविध प्रकारचा कचरा साचून या ठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरतंय. त्यामुळे डासांची पैदास होऊन साथीचे आजार पसरण्याची सुद्धा शक्यता ह्या ठिकाणी आहे. तसंच हे खड्डे उघड्या अवस्थेमध्ये असून आजूबाजूला लोखंडी सळ्याही पसरल्या आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळी ह्या ठिकाणी अपघात घडून जीवाला धोका संभवण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाहीये. शौचालयाचं काम अपूर्ण असल्यामुळे इथल्या प्रवाशांची सुद्धा मोठी गैरसोय होतीये. त्यामुळे संबंधित ठेकेदारानं तळा बसस्थानकाचं उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी तळावासियांकडून केली जाते.